माणुसकी. सफेद रंगाचा मळकटलेला सदरा, पायजमा आणि डोक्यावर नेहरू टोपी. पायात कोल्हापुरी चप्पल जी तिच्या शेवटच्या घटका मोजत होती. काळा सावळा वर्ण, सुरकुतलेला चेहरा, मजुरी करून रग्गड झालेले हातपाय, निस्तेज चेहरा आणि भिरभिर करत कुणाला तरी शोधत असलेली नजर. जणू काही असंख्य अशा वेदनांचे ओझे घेऊन एक 53-54 वर्षाचे गृहस्थ बस डेपोमध्ये एका बाकावर बसले होते. मोलमजुरी करून मेहनतीने चार पैसे मिळवून पोटाची खळगी भरणारा अगदी साधारण माणूस. गावापासून थोडा दूर असलेल्या आठवडी बाजारात मजुरी करत होते ते. संध्याकाळी उशिरा बाजार संपल्याने बस स्टॉपला यायला थोडा उशीरच झालेला. जे चार पैसे दुपारपर्यंत मजुरीतून मिळाले त्यातून त्याने पोटाला आधार आणि शरीराला ताकद मिळावी म्हणून कसंतरी काहीतरी ढकललेलं पोटात. पण संध्याकाळी बाजार संपेपर्यंत फक्त 3 रुपये जमले त्याच्याकडे. डेपोपासून त्याच्या गावापर्यंत जायला बसचे भाडे होते 10 रुपये. आता मोठा प्रश्न, घरी कसं जाणार? नेहमीच या मार्गाने प्रवास करत असल्यामुळे बरेच लोक ओळखीचे झाले होते. त्यांनी विचार केला, थोडा वेळ इथेच बसून वाट बघतो. कुणीतरी ओळखीचे किंवा गावातले भेटले तर उसने पैसे मागून घरी जाता येईल. बराच वेळ वाट बघता बघता एकामागून एक त्यांच्या गावच्या बस जात होत्या. पण काही केल्या कुणी ओळखीचं दिसेना. ते गृहस्थ एवढे थकले होते की बसल्या जागीच त्यांचा डोळा लागला. म्हणतात ना, फाटक्या खिशाच्या माणसाला शांत झोप आणि श्रीमंताला पैसे देऊनही मिळत नाही, तसंच काही. आपण प्रवास करताना चार वेळा चाचपडून बघतो, सगळं ठीक आहे ना? अक्षरशः बॅग वगैरे डोक्याखाली घेऊन किंवा हाताला बांधूनही झोपतो. पण ज्या माणसाकडे चोरी जायला काहीच नाही त्याला कसलीच तमा नसते. त्यांना जेव्हा जाग आली तेव्हा संध्याकाळ होऊन गेली होती. बराच अंधार झाला होता. उठल्यावर त्यांना त्यांच्या बाजूला एका प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून ठेवलेलं एक नोटांचं बंडल दिसलं. त्यांनी तो बंडल उचलला. ऐन दिवाळीच्या एक दिवस आधीची गोष्ट. ज्या माणसाकडे घरी जायला पूर्ण 10 रुपयेही नव्हते त्याच्या हाताला आता नोटांचं बंडल लागलं होतं. एखाद्या माणसाने लगेच बस पकडून गाव गाठलं असतं. पण या गृहस्थांनी आजूबाजूच्या लोकांना विचारायला सुरुवात केली की ही बॅग कुणाची आहे, कुणाचे पैसे हरवले आहेत वगैरे वगैरे. कुणीही बोललं नाही किंवा दावाही केला नाही की बॅग त्यांची आहे. त्या गृहस्थाला आता काय करावे समजेना. थोडा वेळ तिथेच वाट बघितली. जेणेकरून ज्यांचे पैसे पडले तो शोधत येईल म्हणून, पण कुणी दिसत नव्हतं. एव्हाना स्टँडवरची गर्दीही बरीच कमी झाली होती. शेवटी त्या गृहस्थांची नजर बाजूलाच असलेल्या पोलीस चौकीवर पडली. ते पोलीस चौकीजवळ जाऊन पोलीस येण्याची वाट बघू लागले होते. बराच वेळ उलटून गेल्यावर एक माणूस बस स्टँडवर आला.
सैरभैर होऊन सगळ्या बस स्टँड वर तो त्याचे हरवलेले पैसे शोधत होता. जो भेटेल त्याला विचारपूस करत होता. मग त्यातल्या एकाने सांगितलं, एक गृहस्थ ज्यांना तुमची बॅग सापडली तेही शोधत होते तुम्हाला. इथेच कुठे असतील. सफेद कपडे घातलेला कमी उंचीचा माणूस आहे तो. हे बोलणं होताच त्या माणसाची नजर चौकीबाहेर बसलेल्या गृहस्थाकडे गेली. तो धावतच त्याच्याजवळ पोहोचला. विचारणा केली पैशांबद्दल. त्या गृहस्थाने पैसे मोजून ठेवले होते. 40,000 रुपये होते ते. नोटाही बघून ठेवल्या होत्या, जेणेकरून कुणी खोटं बोलून ते पैसे लुबाडू नये म्हणून. त्या गृहस्थांनी बरेच प्रश्न केले, जसे की किती रुपये होते, कितीच्या नोटा होत्या वगैरे. चौकशी पूर्ण करून खात्री करून घेतली की ते 40,000 रुपये ते माणसाचेच होते. त्या गृहस्थाचा प्रामाणिकपणा बघून त्या माणसाच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. त्याने पुढे माहिती दिली की त्याची बायको दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. हे पैसे त्याच्या बायकोच्या ऑपरेशनसाठी घेऊन चालला होता आणि या सगळ्या टेन्शनमध्ये ती बॅग कधी राहून गेली बाकावर समजलंच नाही. तो म्हणाला, दवाखान्यात पोहोचल्यावर बघितलं तर पैसे नाहीत म्हणून पुन्हा इथे आलो शोध घेत, कारण दुसरीकडे कुठे थांबलोच नव्हतो. तरीही पायाखालची जमीन सरकली होती की नाही सापडले पैसे तर बायकोचं काय? डोळ्यासमोर अंधार दिसू लागला होता. पण तुमच्यासारखे माणसं आहेत जगात अजून तोवर माणसाचा माणुसकीवर विश्वास राहील. खूप धन्यवाद तुमचे. त्याने खूप मनापासून आभार मानून त्यातील 1000 रुपयांची नोट काढली आणि त्या गृहस्थांना देऊ लागला की तुमच्या प्रामाणिकपणासाठी हे छोटंसं बक्षीस आणि माझी आठवण म्हणून ठेवा. तर ते गृहस्थ त्या माणसाला एवढंच म्हणाले, नको रे बाबा. मी मजुरी करणारा माणूस आहे, एकटा राहतो. आज काहीच काम मिळालं नाही म्हणून इथे बसून राहावं लागलं. बहुतेक तुझ्या मदतीसाठीच देवाने काही काम दिलं नाही आज मला. मी तुझी परिस्थिती समजू शकतो. माझीही बायको आणि मुलगा दोघेही वारलेले आहेत. पैशांअभावी आपले माणसं गमावण्याचं दुःख मी चांगलं समजू शकतो. तुझ्या बायकोचे प्राण वाचवण्यासाठीच देवाने माझी बस हुकवली असेल. आता तुझ्या बायकोचे ऑपरेशन नीट होईल यातच मला समाधान आहे. माझ्याकडे घरी जायला तिकिटासाठी 3 रुपये आहेत, 7 रुपये कमी पडतायत. मला फक्त तेवढे द्या. हे 1000 रुपये नको मला. हे ऐकून तो समोरचा माणूस अवाक झाला. तो विचारच करत राहिला, किती तो प्रामाणिकपणा आणि स्वच्छ, नितळ अशा मनाचा माणूस. त्याने त्याला 7 रुपये देऊ केले. ही घटना सत्य आहे. मित्रमैत्रिणींनो, त्या गृहस्थाचे नाव आहे धनाजी यशवंत जगदाळे. महाराष्ट्रातल्या सातारा इथल्या माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथे ते राहतात. ही बातमी सध्या सर्वीकडे खूप पसरत आहे. अनेक वृत्तपत्र, सोशल माध्यमांनी धनाजी यांच्या कार्याची दखल घेतली. अनेकांनी ही न्यूज वाचलीही असेल. वाऱ्यासारखी ही बातमी पसरली. अमेरिकेतल्या एका मराठी बांधवाने बक्षीस म्हणून धनाजी जगदाळे यांना त्यांच्या प्रामाणिकपणासाठी 5 लाख रुपये बक्षीस जाहीर केलं. या पठ्ठ्याने तेही नाकारले. कितीही मनाची श्रीमंती.
त्याच्या नावाने सार्थ असा उत्तुंग व्यक्तिमत्व. आजच्या कलियुगात रोज आपण वाचतो, बघतो की परिस्थिती अनेकांना कशी वाईट मार्गाने जायला लावते. पण परिस्थितीचा सामना करत जगासमोर आदर्श ठेवणारे धनाजी यांच्यासारखे धनवान व्यक्तीही दिसून येतात. आजकाल जिथे पैशांचं पारडं रक्ताच्या नात्यापेक्षाही जड झालेलं दिसतं, तिथं धनाजी जगदाळेंसारखे लोक आहेत, जे आपलं सर्वस्व गमावून बसले पण माणुसकीची नातीसुद्धा आपुलकीने निभावतायत. जिथे आजच्या जगात सख्खे भाऊ बहीण, भाऊ भाऊ एकमेकांची एवढंच काय तर आईवडील यांच्याशीही पैशांसाठी नाती तोडतायत, तिथे अशाही घटना घडताय. पैसा आणि नाती सांभाळताना एकमेकांचा तोल ढासळतो. या तुलनेत नेहमीच पैशाला जास्त महत्त्व दिलं गेलंय. पैसा बऱ्याच वेळा ही लढाई जिंकतही असेल, पण ती लढाई करणारा आयुष्यभरासाठी जिंकूनही हरलेला असतो. कारण पैशाने प्रेम, आपुलकी, माया काहीच मिळत नाही. जेव्हा आपल्या नात्यांची, आपल्या माणसांची खरी किंमत कळते, तोवर ती रेतीसारखी हातातून निसटलेली असतात. खूप लोक पैसा, संपत्तीने श्रीमंत असतात, पण मनाची श्रीमंती असणारा गरीब धनाजीची ही कथा खरंच किती प्रेरणादायी आहे. माझा तर विश्वास पटला की माणुसकी आणि प्रामाणिकपणा दोन्हीही अजून जिवंत आहे. विश्वाची निर्मिती करणारा विधाता लोकांची मदत करायला त्याचे देवदूत पावलोपावली या पृथ्वीवर पाठवत असतो, याची प्रचिती आली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.